Good afternoon, students.
Good afternoon, teacher.
This is sixth class and today we are going to learn on the page number seventeen for sixth standard, question five. Put the following words in alphabetical order. की हे जे समोर शब्द दिलेले आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, हे शब्द आपल्याला इंग्रजीतील वर्णानुक्रमानुसार लावायचे आहे. इंग्रजीतील शब्द वर्णानुक्रमानुसार लावायचे त्यावेळेस या शब्दाचा या शब्दातील पहिला अक्षर आपण लक्षात घ्यायचं, फक्त पहिला अक्षर. इथे एफ आहे, बरोबर? आणि बाकी सर्व ठिकाणी कोणतं आहे?
E.
मग एबीसीडी मध्ये सगळ्यात अगोदर एफ अक्षर येतं का ई अक्षर येतं?
E.
हे सगळे शब्द जे आहेत या सगळ्या शब्दांमध्ये या शब्दाचा नंबर कधी लागेल? सर्वात शेवटी लागेल.
शेवट.
एकूण किती शब्द आहेत हे सांगा बरं.
पाच.
एक. म्हणजे ह्या शब्दाचा नंबर पाचवा लागणार हे आपलं नक्की झालेलं आहे. आता ह्या शब्दातील पहिला नंबर कशाचा लागणार आहे ते पाहूया. सुरुवातीला ई ई ई आहे, त्यामुळे आता आपण पहिला अक्षर सोडून दुसऱ्या अक्षराकडे जायचं आहे. या ठिकाणी दुसरा अक्षर, दुसरा खडू वापरते मी. दुसरा अक्षर कुठला आहे इथे?
Y.
इथे, इथे, इथे.
Y. Y. L.
पहा, तीन ठिकाणी वाय आहे आणि एकाच ठिकाणी एल आहे. ए टू झेड मध्ये वाय अगोदर येतं का एल अगोदर येतं?
L.
L. याचा अर्थ या सर्व शब्दांमधील सर्वात पहिला शब्द कुठला येणार आहे?
Elbow.
Elbow. त्याच्या खाली मी अंडर आपला पहिला शब्द आपल्याला सापडलेला आहे. आता या ठिकाणी ई सारखा आहे, वाय सारखा आहे, त्यामुळे आपण आता कितव्या शब्दाकडे वळू?
तिसऱ्या.
तिसऱ्या शब्दाकडे आपण वळणार आहोत. तिसरा शब्द वाचा मोठ्याने, कुठला आहे?
E.
नंतर
E.
इथे पण तिसरा शब्द,
E.
त्यामुळे आता आपण अजून पुढच्या स्टेपकडे जाणार. कोणता आहे लक्षात ठेवायचं आहे.
L.
आता इथे कुठला आहे?
B.
इथे कुठला आहे?
L.
दोन ठिकाणी एल आहे आणि एका ठिकाणी बी आहे. ए टू झेड मध्ये सर्वात आधी कोणतं अक्षर येतं?
B.
बी. त्यामुळे आता आपल्याला बी इथे आहे ना, मग हा शब्द कितवा झाला?
दुसरा.
आलं का लक्षात? त्याला मी अंडरलाईन करते आणि हा आपल्याला दुसरा शब्द सापडलेला आहे. आता एल नंतरचा पुढचा आपण शब्द पाहूया. एल नंतर इथे कुठला शब्द आहे?
Very good. आणि या ठिकाणी काय आहे?
A.
अर्थात हा कितवा नंबरचा येणार आहे शब्द?
तिसरा.
कारण ए अगोदर येते, त्याच्या खाली मी अंडरलाईन करते. हा येणार आहे तिसरा शब्द आणि हा येणार आहे First word, that is elbow.
चौथा.
Which is the second word?
Eyebrow.
Which is the third word?
Eyelash.
Very good. Which is the fourth?
Eyelid.
And which is the last one?
Forehead.
अशा प्रकारे in this manner we have completed to order them in a alphabetical order. Do you understood?
Yes.
Thank you, students.
Thank you, teacher.